UPSC paper 1मध्ये एस्से रायटिंगचा सर्वात मेन इश्यू काय आहे हे माहिती आहे का? तर सर्वात मेन इश्यू हाच आहे की आपल्या सर्वांना असं वाटत असतं की मी चांगलं लिहू शकत नाही, मग मी चांगलं लिहू शकत नाही तर मी का लिहू? आणि हीच गोष्ट तुमच्या मनामध्ये फिअर क्रिएट करते, लक्षात घ्या. आणि fear leads to a no writing. म्हणजे सर्वात पहिलं काय आहे? Poor writing. Poor writing leads to a no writing and no writing leads to a paralysis. It's a kind of phobia. लिहिण्याचा फोबिया तयार होतो. मग याच्यावरती सोल्युशन काय काढायचं? तर सोल्युशन हेच आहे, राईट अ लॉट. खूप लिहा, जे काही तुम्हाला आठवतंय, तुम्ही जे काही वाचलेलं आहे लिहून काढा. लिहिण्यातून काय होतं, पहिली स्टेप क्लिअर रायटिंग तयार होतं. क्लिअर रायटिंग नंतरची सेकंड स्टेप काय आहे? क्लिअर थिंकिंग करायला लागता तुम्ही आणि क्लिअर थिंकिंग नंतर तुम्ही ग्रेट रायटिंग करायला लागता. तर ही स्टेप्स आहेत आणि ते एका दिवसात जमणार नाही. So for that matter you need to write a lot. Okay, दुसरी गोष्ट काय करू शकतो, दुसरं काय, अजून काय पद्धतीचे सोल्युशन आपण याच्यावरती काढू शकतो? Write like you talk. तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत कशा पद्धतीने बोलता? आपण तिथे खूप सारं असं काही एक्सप्लेन करतो का त्यांना? नाही, आपण डिरेक्टली टू the point येतो, बरोबर? किंवा असं काही फॅन्सी वर्ड्स काही गोष्टी वापरत नाही, बरोबर? एस्सेमध्ये पण बऱ्यापैकी हेच एक्सपेक्ट असतं, अपेक्षित असतं. लक्षात घ्या, मेन्स आन्सर रायटिंगमध्ये एक खूप मोठा असा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम काय आहे? There is a gap. Problem काय आहे? जेव्हा स्टुडंट एस्से लिहितो किंवा कोणत्याही पद्धतीचं GSचं असेल आन्सर रायटिंग करतो, तिथे त्याला पहिलं विचार करावा लागतं, थिंकिंग येतं तिथे, then writing येतं. बट फॉर एक्झामिनर पर्स्पेक्टिव्ह, जो एक्झामिनर आहे तो काय करेल? तुमचा एसे वाचेल, म्हणजे रीडिंग येतं तिथे आणि रीड केल्यानंतर थिंकिंग येतं. म्हणजे स्टुडंट लेवलवरती काय आहे? थिंकिंग, रायटिंग अँड एक्झामिनर लेवलवरती रीडिंग अँड थिंकिंग.
मग ह्या प्रोसेसमधून जात असताना लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही पाहिलं असेल, सिम्पल तुम्ही WhatsAppचा मेसेज तुमच्या घरच्यांना किंवा कोणालाही केला तर त्याचे डिफरंट डिफरंट मिनिंग होतात, बरोबर? आपण जे लिहितो त्याचेच डिफरंट डिफरंट मिनिंग होतात. तर मग एसेमध्ये जरुरी नाही की नेहमी तुम्ही जो विचार करत आहात तोच विचार तुमच्या रायटिंगमध्ये पण उतरेल. तर हे कधी शक्य होईल? तुम्ही जो विचार करत आहात तोच विचार तुमच्या रायटिंगमध्ये उतरेल, हे कधी होईल? तर जेव्हा तुम्ही खूप वेळा लिहाल. कारण लक्षात घ्या, तुम्ही जो विचार करून, तुम्ही ज्या थॉट प्रोसेसने विचार करून एसे लिहिलेला आहे तीच थॉट प्रोसेस एक्झॅमिनरपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच थॉटने, त्याच थॉट प्रोसेसने तुमचा एसे एंड होणंसुद्धा गरजेचं आहे. अदरवाईज होईल काय, तुम्ही काही वेगळाच विचार केलेला आहे, रायटिंग काही वेगळंच केलेलं आहे आणि एक्झामिनरने रीड वेगळं केलेलं आहे आणि तो विचार वेगळा करतो आहे त्याच्यावरती, त्याची थॉट प्रोसेस वेगळी झाली. तर असं व्हायला नको. आणि तिसरी गोष्ट, रायटिंग चांगलं होण्यासाठी you need to read better, read better to write. तर या तीन गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि I hope की या जर तीन गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा ॲट the end एसे लिहू शकाल.